महाराष्ट्रभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, पण वर्धा लोकसभा मतदारसंघात आज एक मच्छर आदमी को नेता बना देता है. काही काळात नाना पाटेकर यांचा हा डायलॉग खूप जगप्रसिद्ध झाला होता, पण तोच डायलॉग मात्र आज एका गांधीजींच्या वेशभूषेत असणाऱ्या टीटू मोटवानी नामक व्यक्तीनं आज सर्वात पहिला नामांकन अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय इथून घेतलाय. तर त्यांचं नेमकं लोकसभा लढण्याचं कारण म्हणजे मच्छरांचा सर्वात मोठा त्रास नागरिकांना होतोय. हा मच्छरांचा त्रास कमी करण्यासाठी मी लोकसभा निवडणूक लढणार आहे, असं देखील गांधीजींच्या वेशभूषेत असणारे टीटू मोटवानी आमच्या प्रतिनिधींशी बोलतायत. जाणून घेऊयात ते नेमके काय म्हणालेत.
सध्या महाराष्ट्रभरात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, त्यातच वर्धा लोकसभा मतदारसंघात एक नवा विषय पुढे आलेला आहे. तर तो विषय नेमका कोणता? काही काळात नाना पाटेकर जे सर्वात मोठे अभिनेता आहेत, त्यांचा एक डायलॉग होता, एक मच्छर आदमी को. परंतु आज वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार पहिलं नामांकन अर्ज घेण्यासाठी आले आहे, तर तो एक मच्छर आदमी को नेता बना बना सकता है, हेच त्याचं ताजं उदाहरण टीटू मोटवानी आहे, जे आर्वीचे आहेत, ते आपल्यासोबत आहेत. टीटूजी, मला सांगा की नेमका तुम्ही जो उमेदवारी अर्ज आज घेतलेला आहे हा कशासाठी आणि एक मच्छर तुम्हाला खरंच खासदार बनवेल का हे सांगा.
हो, बनू शकते. काऊन की मच्छरांचा त्रास प्रत्येक नागरिकाला आहे, प्रत्येक नागरिकांच्याकडे त्रस्त झालेला आहे. यांच्याकडून याच्यामध्ये कित्येक पैसे नागरिकांचे जात आहे, औषधामध्ये या जाऊ डॉक्टरवरच्यामध्ये वेळ जात आहे, लहान मुलं काही काही कुठं कुठं मरून पावत पावत आहे. आणि अजून काही मुद्दे आहे, 20 मुद्दे आहेत जवळपास, ते पाम्पलेट छापणार आहे, छापण्यासाठी टाकणार आहे. आणि मी जेव्हा नामांकन दाखल करण्यासाठी येणार ते या सर्वांना मी देणार आहे आणि ते तुमच्यासमोर येणारच आहे.
फक्त मच्छराच्या मुद्द्याला घेऊन तुम्ही इतकी मोठी निवडणूक आहे ज्यामध्ये बलाढ्य नेते आहेत, बलाढ्य पैसेवाले आहेत, मोठे लोक आहेत, तर त्यांच्यासमोर हा मच्छराचा मुद्दा उपयुक्त ठरणार का?
हा हो, हे फक्त पैशाच्या भरोशावर निवडणूक जिंकता येत नाही. पैशाच्या भरोशावर निवडणूक जिंकता आलं असतं तर दत्ता मेघे पडलं नसतं आणि रामदास आठ तर निवडून आलं नसतं. फक्त पैशाच्या भरोशावर निवडणुका केव्हाही जिंकू शकत नाही कोणी बी. आपला साठे, वसंतराव साठे पडून गेला होता. तर नागरिकांच्या काही समस्याही सोडवलं पाहिजे. नागरिकांच्या काही काही वेळेवेळेवर काही समस्या असते, त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. समस्या जेव्हापर्यंत कोण सोडवणार नाही तेव्हापर्यंत लोक एक दोनदा निवडून येणार, पण नेहमी नेहमी त्यांना निवडून येणार नाही. आणि यावेळेस त्यावेळेसपासून लोक नाराज झालेले आहेत, त्यांना काही वेळे चांगले कामं बरोबर केले नाही आहे, तर ते नाराज वर्ग आहेत त्याच्या भविष्यात.
नक्कीच इतिहासातली पहिली घटना आहे, एक मच्छर आदमी को खासदार बना देगा. हा वर्धा जिल्ह्यातला, वर्धा लोकसभा मतदारसंघातला पहिला इतिहास आहे जे गांधीजीच्या वेशभूषेत आहे आणि पहिला नामांकन अर्ज त्यांनी, गांधीजी आहे ते आर्वीचे, त्यांची ख्याती आहे गांधीजी म्हणून. टीटू जे व्यक्ती आहे हे समोसे विकण्याचा एक व्यवसाय करतात. त्यांचं म्हणणं आहे की जर पंतप्रधान नरेंद्र मोदी चहा विकताना जर पंतप्रधान होऊ शकते तर मी समोसे विकताना खासदार का होऊ शकत नाही? परंतु खरंच एक मच्छर माणसाला खासदारकीपर्यंत पोहोचवू शकतं का, हेच बघणं औचित्याचं ठरणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.